पार्क होतील.
हो
मग दहा एकरामध्ये अडीचशे पार्क होणार होती, तर दुसरा जो ट्रक टर्मिनस आहे ते पाच एकरचा आहे, तिथे कमीत कमी सव्वाशे ट्रक्स पार्क व्हायला पाहिजे.
हो
पण त्यांना ही जागा द्यायची होती म्हणून प्रस्ताव तयार करताना त्यांनी असं लिहिलं की त्या जागेमध्ये फक्त सत्तर ऐंशी ट्रक्स पार्क होतील.
हो.
तर फक्त म्हणजे कन्व्हिनियन्ससाठी त्यांनी आपल्या प्रस्तावामध्ये लिहिलेले आहे.
पाच एकर मध्ये सत्तर कसं होईल? पाच एकर पाच एकर मध्ये सत्तर कसं होईल?
तर ते त्यांना एक सोयीस्कर करायचं होतं की हमारे पास जो दस एकड़ का है उसके अंदर ढाई सौ ट्रक्स पार्क हो जाते हैं और इसके अंदर तो हमारे को सत्तर अस्सी, त्यांनी लिहून त्या प्रस्ताव तसा पाठवले होते.
नाही, ते तर चुकीचंच आहे. ते पहिली गोष्ट ना, असं रिझर्वेशन उचलताच येत नाही सगळे.
हा,
तुम्ही त्यांना द्यायची तर दुसरी जागा द्या, आपल्याला काय पार्किंगचं त्यांनी रिझर्वेशन उचलायला पाहिजे असं.
काही काही देणं काही देणं येस येस नाही नाही पण त्याच्यापेक्षा महत्वाचा मुद्दा हे आहे की आपण वारंवार हे म्हणतो ना की आपण महाराष्ट्रीयन मराठी माणसांनी हे करायचं का नाही, धंदा करायचा का नाही इंडस्ट्रीसाठी. आता आपल्याकडे हे लिस्ट आहे, या लिस्ट प्रमाणे साठ महाराष्ट्रीयन मराठी लोकांनी अर्ज दिले होते की आम्हाला शेंद्रामध्ये जागा, ते ऑलरेडी एक्झिस्टिंग तिथे काम करत आहे, पण ते कोणता ते रेंटेड जागेमध्ये करत आहे.
ओके.
म्हणजे असं धन्ना सेठ हे इन्व्हर्ट केलेलं आहे. हे त्यांनी त्यांना रितसर दिलेलं होतं की आम्ही जे तुम्हाला रेट असेल ते रेटने आम्ही घ्यायला तयार आहे. तर हे बाकीचे जे साठ लोक आहे ते महाराष्ट्रीयन मराठी लोक आहे, मग त्यांच्यावर त्यांना का नाही प्राधान्य देण्यात आलं?
शिरसाटांनाच का?
शिरसाटांनाच का?
बरोबर
आणि याच्यामध्ये फक्त एक डिपार्टमेंट इन्व्हॉल्व आहे असं नाही आहे.
बरोबर.
आता जे डिस्टिलरी जे त्यांनी हे केली होती कॅमिओ डिस्टिलरी, त्यांचे डॉक्युमेंट्स बघितलं तर तीन डायरेक्टर्स होते. एक डायरेक्टर ते बिल्डर आहे अमीन अमीन भावेन अमीन.
भावेन पटेल. भावेन.
मग त्याचे डॉक्युमेंट सगळे दाखवण्यात आले जागा खरीदण्यासाठी व्हाईटमध्ये, आणि जागा मिळताच त्यांना बाहेर काढण्यात आले की मग तो बाहेर निघ आला.
बरं.
आता सध्या दोनच डायरेक्टर्स आहेत आजच्या घडीला, त्यांचा मुलगा आणि त्यांची पत्नी.
अच्छा, म्हणजे त्याचं
फक्त फायनान्शियल स्टेटमेंट दाखवण्यासाठी, कारण साडेसहा कोटी रुपये जे आहे ते साडेसहा कोटी रुपयेची जागा होती ते, त्यांना ते भरायचं होतं.
नंतर
तर साडेसहा कोटी रुपये व्हाईटमध्ये कसं करता येईल, तर त्यांनी हे अमीनला एक डायरेक्टर केले, तीन डायरेक्टर्स होते. जागा मिळताच ते दोघांना काढण्यात, ते अमीनला काढण्यात आले.
मोठा विषय असा.
खूप मोठा.
बरोबर आहे. जबरदस्त. पण त्याचं बिल्डर नाव
हो हो, तेच बिल्डर आहे.
बिल्डर.
अच्छा. हं. हं. हं, हं. आता हे जे सात लोक होते, जे महाराष्ट्रीयन मराठी लोक आहे, जे तिथे उद्योग करत आहे, ते कोर्टात पण गेले होते आणि कोर्टाचा हायकोर्टाचा निर्णय आहे हायकोर्टाचा निर्णय आहे. हायकोर्टाने सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्ही या लोकांना ऍडजस्ट करत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा नवीन अलॉटमेंट करू नये.
विशाल भाऊ खाली वाका.
विशाल विशाल विशाल
हे जजमेंट आहे हायकोर्टचं. हे सगळे पेटिशनर्स गेले होते कोर्टामध्ये
हे
विशाल विशाल
पण त्या याला जातं M I D C
M I D सीच्या लँडच्या संदर्भात.
विशाल.
कॅमो कॅमो.
हा हा तर कोर्टाने सांगितलं होते हे जे सात लोक रेंटेड प्रॉपर्टीमध्ये आपला कारोबार हे करत आहे, इंडस्ट्री चालवत आहे, यांना प्राधान्याने द्या, हायकोर्टाचा आदेश होता.
काय करायचं होतं? आवाज नाही येते.
त्याच्यानंतर इतके चकरा मारले त्यांनी.
हे
आमची आमची अपेक्षा हेच आहे की जे तुम्ही विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आपण जे ज्या प्रकारे आतापर्यंत आपण जे लढत आहे, हे एक रजिस्ट्रीचा डॉक्युमेंट
ते कुठलं आहे?
हे गट क्रमांक चौतीस मध्ये काय एकही गट एकही गटमध्ये एकही गटमध्ये तीन प्रॉपर्टीज घेतलेली आहे, दोन दोन एकरची तीन प्रॉपर्टीज.
कोलवाडे.
एका माणसाकडून यांच्याकडून घेतली दीड कोटीमध्ये, त्याच्या शेजारी लागलेली जी जागा आहे मंत्रीकडून घेतली पन्नास लाख रुपये मध्ये, तितकीच जागा दोन एकर, आणि त्याच्या शेजारी ते बागला म्हणून आहे त्यांच्याकडून घेतली दोन एकर साठ लाख रुपये मध्ये.
चोवीस कोटी व्यवहार, चोवीस कोटी व्यवहार, चोवीस कोटी व्यवहार.
आता आम्ही हे सगळं डॉक्युमेंट्स घेऊन
बारला काय
असेल
माहिती पाच
असेल ना, तर स्वाभाविक आहे. जालना रोडला बारा हजार स्क्वेअर फीट म्हणजे पाच कोटी रुपये मध्ये.
पाच
हो, हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट.
आमची अपेक्षा आहे सर की
शंभर टक्के मी हे सगळे विषय सगळ्यात आधी तर मी जस्ट इमिजिएट कन्सर्न डिपार्टमेंटला पत्रव्यवहार करेल.
सुशील सर.
हं.
दुसरं आता अधिवेशन पण आहे
कधीपासून?
तीस जून, त्याच्यामुळे मी काही प्रश्न वगैरे टाकेल.
तीस
नाही झालं तर मला काय आणि फायदा निकाली काय नाही मला
हं.
पाठपुरावा करू भेटू.
मीही मुख्यमंत्री साहेबांना आणि राज्य साहेबांना राज्यपाल साहेबांना पत्र लिहिलेलं आहे की मला अपॉइंटमेंट द्या, मी सगळं आपल्याला एक निवेदन देण्यासाठी.
जाऊन आपण घेऊ ना
तुम्ही टाइम घ्या ना, मला देणार नाही.
तुम्ही मला पत्र द्या, कॉपी द्या, मी पण देतो तुम्हाला.
हा हा अच्छा
आपण
सुशील भाई यार, एक जगह बैठो ना यार, निकाल.
हा हा तसं चालेल, तसं चालेल. म्हणजे ते खूप हे पण मी आजच पाठवतो.
भेटून घेऊ, आपण काय वेळ ताबडतोब पाहिजे राज्यपालाकडे जाऊ.
राज्यपालाकडे. हा, मी आजच आपल्याला पत्र पाठवतो.
कॉपी द्या मला, या विषयी भेटायचं त्यांना पत्र पाठवतो.
हो.
कॉपी
हो.
वाईट करायचं ते फॉरवर्ड भेट करा. आधी ते
चार चार
पुरेवाड कुठे?
चहा घ्या ना.
पुरेवाड
चाय
बोलून घ्या.
चाय पे चर्चा आहे. तुम्ही कधी येणार?
कुठे?
दादा पक्षप्रवेश आला.
न्याय लढणार. संघर्ष तुमच्यासाठी बातमी संपलेली नाही आहे, अजून आहे. आता फक्त फरक हे झालेला आहे की मला काय जास्त मेहनत करण्याची आवश्यकता नाही, लोक स्वतः
मग नंतर तिकडे जाऊ ना.
हं.
सर,
सर, कॅमेरा लुक द्या फक्त.
तुम्ही आज विरोधी पक्षनेत्यांच्या भेटीला आलात, तर काय तुमचं म्हणणं आहे आणि काय कागदपत्र तुम्ही त्यांना दिले, सविस्तर सांगा.
आहे की विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेबांना मी मागच्या अनेक वर्षापासून बघत आहे. ते अन्यायाच्या विरोधात लढत आहे. ते खूप मोठ्या जबाबदारीच्या पोस्टवर बसलेले आहे आणि विधान परिषदेमध्ये भाषण करताना त्यांनी अनेक असे प्रकारचे मुद्दे काढलेले आहे. खूप जोराने ताकदीने ते तिथे मांडत आहे. आणि असाच प्रकारचा जेव्हा मुद्दा आपल्या जिल्ह्याशी संबंधित असते, आपल्या पालकमंत्र्यांशी संबंधित असते आणि त्यांच्या भ्रष्ट कारभारासंदर्भात असतं, तर मी मागच्या अनेक दिवसापासून आपणही सहकार्य केल्यामुळे ते प्रकरण सगळं बाहेर आलेलं आहे. आता त्यांना असं वाटतं की माझा काही कोणीही वाकडा करू शकत नाही, माझ्यावर कसल्याही प्रकारची कारवाई होणार नाही. आणि ते असं मलाही आता वाटू लागले, कारण आतापर्यंत मुख्यमंत्र्यांनी विटच्या संदर्भात कमी कमी एक इन्क्वायरी कमिटी लावायला पाहिजे होती की कलेक्टर ऑफिसच्या कोणकोणत्या अधिकाऱ्यांनी त्यांना मदत केली हे प्रॉपर्टी एक्वायर करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर जेव्हा एम I D सीचं प्रकरण बाहेर आलं तर इतकं स्पष्ट आहे की कसा एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी सगळं नियम डावलून त्यांना ते पाच एकरची प्रॉपर्टी त्यांच्या मुलाच्या नावावर केलेली आहे, सगळं नियम बाजूला ठेवून. आता काल आम्ही त्यांचा अनेक असे प्रॉपर्टीजचे रजिस्टर्ड कॉपीज, रजिस्ट्रीचे कॉपीज जे आहे ते दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये जे एस सी समाजासाठी राखीव असलेली वर्ग दोनची जागा असते, जे गोरगरिबांसाठी असते, गोरगरीब एस सी समाजासाठी असतं, तेही त्यांच्या मुलांच्या नावाने त्यांनी लाटलेले आहे. आणि ते रजिस्टर करण्यासाठी कशा प्रकारे तहसीलदारवर आणि कलेक्टरवर दबाव टाकण्यात आला होता आणि इथे ही सगळं नियम डावलून त्या दहा एकरची प्रॉपर्टी त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाच्या आणि बायकोच्या नावावर करून घेतलेली आहे. दुसरी म्हणजे जे प्रायव्हेट प्रॉपर्टीज त्यांनी विकत घेतलेली आहे मागच्या तीन चार महिन्यामध्ये, आम्हाला असं वाटत होते की खोके संपलेले असेल, दोन हजार बावीस मध्ये खोके दिले होते, पण असं वाटतं की खोक्यांची संख्या जी आहे दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, म्हणून हे इतके प्रॉपर्टीज ओपनली ते विकत घेत आहे. म्हणून मी आज अंबादास दानवे साहेबांना सगळे डॉक्युमेंट जे माझ्याकडे आहे, त्यांच्याकडेही खूप सारे डॉक्युमेंट्स असतील, पण अन्यायाच्या विरोधात आणि भ्रष्ट कारभाराच्या विरोधात माझ्याकडे जे जे होते मी त्यांच्याकडे आणून दिलेले आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की राज्यपालांकडे जाऊन आपण हे सगळं सविस्तर त्यांना हे दाखवून जे जे आपल्याकडे स्पष्ट पुरावे जे आहे, खूप ऑथेंटिकेटेड पुरावे आहे, त्याचा उत्तर न देता जे मंत्री साहेब बोलतो की ते वेडा आहे, त्याला समजतं नाही, त्याला काही नाही, त्याला काही नाही होणार करके, याच्यातून ती किती मुजोरी झालेली आहे हे सत्तामध्ये बसलेल्या लोकांचा, की इतकं स्पष्ट पुरावा असून सुद्धा त्यांना कसल्याही प्रकारची भीती वाटत नाही, कारण त्यांना माहित आहे की त्यांचे वरचे जे आहे तेही खाणारे आहे आणि त्यांचे खालचे जे आहे तेही खाणारे आहे, म्हणून इतकं ताकद त्यांची वाढलेली आहे. मी अंबादास दानवे साहेबांना रिक्वेस्ट करायला आलेलो आहे की या लढाईमध्ये आपणही खूप जोरात आवाज उठवलेली आहे आणि पुढेही आपण नेण्यासाठी, कारण ते एक खूप मोठ्या पदावर आहे आणि ते आणि त्यांच्या सोबत जितके पक्ष भ्रष्टाचारच्या विरोधात असतील या लढाईमध्ये सामील होण्याची आवश्यकता आहे.
शिरसाटांच्या विरोधात तुम्हाला दोघांची युती म्हणावी लागेल.
नाही, असं नाही आहे की काय आहे की काही मुद्दे असतात जे आपल्या जिल्ह्याच्या चांगल्या हो याच्यासाठी असतात आणि जे पालकमंत्री जिल्ह्याचा पालक नसतात नसून ते आता आपल्या परिवाराचे पालकमंत्री झालेले आहेत आणि परिवार कल्याण मंत्री ते झालेले आहे. आपल्या समाजाचा जर सोडा, समाजाची ही जमीन त्याने लाटलेली आहे, तर कुठल्याही समाजाचा भला न करता परिवाराचा भला कसा करता येईल अशा प्रकारचे ते त्यांचा जे उद्योग सुरू आहे. आणि असे अनेक वेळ असं झालेले आहे की जेव्हा चांगला मुद्दा असतो तर सर्व पक्ष एकत्र येण्याची आवश्यकता. आमची तर अपेक्षा हे आहे की इव्हन देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सांगावे की हो, तुम्ही जे केलेले आहे ते बरं बरोबर आहे, आम्ही तुम्हाला साथ देऊ याच्यामध्ये. आमची अपेक्षा हे आहे की अजितदादांनीही तशा प्रकारचं सांगावं की नाही, तुमच्याकडे पुरावे खूप चांगले आहे, आम्ही कारवाई करू. गप्प जेव्हा बसतं ना तर त्याच्यामध्ये या घाणेरड्या खेळामध्ये तुम्ही पण सामील आहे हे सिद्ध होतो.
इथे बरेच योगायोग घडत आहेत. आता मी एक योगायोग घडतो. दादांनी एक आरोप केला होता की ते लोकांची गाडी वापरतात, त्यांच्याकडे स्वतःची गाडी नाही. तर आता त्र्यंबकेश्वरमध्ये जी जागा सापडली त्यात जे पार्टनर आहे त्याच पार्टनरच्या नावावर ते शिरसाट स्वतः गाडीत फिरतात, ती गाडी त्यांच्या नावावर. हे सगळे योगायोग.
एम एच सोळा एक नंबरची गाडी आहे. अडीच कोटी रुपये मध्ये इकडचा एका मोठा बिल्डर होते, त्यांच्या मुलांनी ते गाडी दुबईहून आणलेली आहे. एम एच सोळा आपल्याकडे पाहिजे असेल तर मी आपल्याला फोटो पण पाठवू शकते. ते गाडी आता कुठे आहे? ते गाडी शिरसाट साहेबांच्या गॅरेजमध्ये आहे. आणि ज्या माणसं ज्या माणूस डिस्कवरी सारख्या इतका मोठ्या मोठ्या गाडीमध्ये फिरत आहे, त्यांच्या एफिडेव्हिट मध्ये बघितलं आपण तर त्यांच्याकडे कोणती गाडी आहे तर डेकेनची कोणती एक एक कार त्यांनी दाखवलेली आहे, ती गाडी त्यांच्याकडे आहे. मग हे हे जे गाडीमध्ये फिरत आहे हे कोण कोणाची गाडी आहे? तेच ठेकेदार आहे का ज्यांच्याकडून आपण कमिशन घेतात, त्यांची गाडी त्यांच्या नावावर आहे? त्याची एक वेगळी इन्क्वायरी होण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या माणसाच्या नावावर त्यांनी घेतलेली आहे, ईडीने किंवा जे एजन्सी आहे त्यांनी त्या माणसाला पकडा ज्यांनी विक विकली आणि त्यांना विचारा की हे गाडी कुणाच्या नावावर होती, याचे पैसे कुणी दिलेले आहे. अडीच कोटी रुपयाची गाडी एम एच सोळा लँड क्रुझर गाडी आहे, ते ते दुबईहून आणलेली आहे. ते गाडी आत्ताही आपण गेलं आणि शिरसाट साहेबांना सांगा की तुमच्या गॅरेजमध्ये आम्हाला तुमची जे गाडी नावाची एक गाडी आहे छोटीशी, जे तुम्ही एफिडेव्हिट मध्ये ते आम्हाला बघायची आहे, तर तुम्हाला दिसेल की त्यांच्या गॅरेजमध्ये किती सारे गाड्या मोठे मोठे उभे आहेत.
हे टेबल थोडं पुढे सरका.
अरे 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 अरे
हा हा करा करा तरी करा.
मोबाईल मोबाईल
बोला.
अं, दादा, इम्तियाज जलील यांनी तुमची भेट घेतली, शिरसाटांविरुद्ध भ्रष्टाचाराचे काही पुरावे त्यांना. काय नक्की तुमच्या दोघांमध्ये चर्चा झाली आणि काय पुढे करणार?
चर्चा झालेली नाही. त्यांनी मला संजय शिरसाट यांच्या वेगवेगळ्या ज्या मालमत्ता आहेत, मालमत्ता कोणी घ्याव्या त्याच्याविषयी काही विरोध असायचं कारण नाही. मोठे व्हावे, ते श्रीमंत व्हावेत, करोडपतीने अब्जोपती व्हावे, याच्यात काही कोणाचं ऑब्जेक्शन असायचं कारण नाही. परंतु आपल्याला एक केस आठवत असेल, एकनाथ खडसे यांना देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीनं मंत्रिपदावरून दूर केलं होतं. एक भोसरीची एम I D सीची जागा होती, त्याच्या व्हॅल्युएशन त्यांनी तेवढ्या एका कारणाने दूर केलं होतं. आता मी संजय राऊतांचं पुस्तक वाचलं, नरकातून स्वर्गाकडे अशा प्रकारचं एक पुस्तक वाचलं आणि त्याच्यात त्यांच्यावर जी कारवाई झाली तीही मी वाचली की पन्नास लाख रुपये एक जणाकडून घेतले होते आणि ते पुन्हा परतही केले होते आणि त्यांनी फ्लॅट घेतला. तर मला सांगण्याचा मुद्दा हा की संजय शिरसाट यांनी प्रॉपर्टी घेतलेल्या असताना ज्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन, समजा आता वेदांत हॉटेलचं मी सांगतो की दोन हजार बावीसचं व्हॅल्युएशन एकशे साठ कोटी, आता पंचवीसचं तर ते दोनशे कोटी जाईल, पण पासष्ट कोटीचं टेंडर गेलं. एक आता जी एम I D सीत त्यांनी जागा घेतली याच्यात त्यांच्या मुलगा आणि पत्नी या दोघांच्या नावावर सव्वा सहा कोटीत जागा घेतली त्यांनी. आता सव्वा सहा कोटी जागा घेतली, त्यांच्या खात्यावर पंचवीस लाख रुपये आहे. सव्वा सहा कोटी जागा कुठून घेतली हा एक प्रश्न. इम्तियाज जलील साहेबांनी काही जागाचा प्रश्न, संभाजीनगर शहरातल्या काही जागेचा प्रश्न होता, त्याचं व्हॅल्युएशन जवळपास पन्नास पन्नास कोटी रुपये ते यांना दोन दोन चार चार कोटीत मिळालेले आहे. शेती सगळ्यात महत्वाचं, वर्ग दोन आणि वर्ग एकचा जो घोटाळा झाला संभाजीनगर जिल्ह्यातला, तो त्याच्यातल्या काही जमिनी संजय शिरसाट साहेबांच्या मुलाच्या नावावर ट्रान्सफर झालेल्या. आता गोरगरीब सर्वसामान्य दीनदुबळ्या लोकांसाठी सरकारच्या योजनेच्या अंतर्गत एस सी एस टी साठी या जागा राखीव असतात, तीच जागा यांनी घेतलेली आहे. आणखी तर अनेक तिथं तक्रारी त्यांच्याविषयी आहे. आणि मला असं वाटतं ज्या पद्धतीनं प्रशासनावर राजकीय शक्तीचा दाब दबाव टाकून अशा पद्धतीने केलेला प्रश्न असा आहे की संजय शिरसाट साहेब स्वतः सांगतात मी एक रिक्षा ड्रायव्हर होतो आहे, मी मुंबईत बहात्तराव्या मजल्यावर राहतो, संभाजीनगरात मी बावीस हजार स्क्वेअर फूटच्या घरात राहतो की ज्याच्यात कुत्र्यासाठी पाच पाचशे स्क्वेअर फूटचे चार पाच बेडरूम राखीव आहेत. मग हे सगळं येत असताना आपलं उत्पन्न काय शेती आहे का, काय आपल्या इंडस्ट्री चालू आहेत का, हा एक मुद्दा. आणि मग ईडी सारख्या यंत्रणा ज्या आहेत त्या काय करतात, या झोपलेल्या आहेत का?
हे राज्य सरकारचे मुख्यमंत्री भ्रष्टाचारावर सांगतात आमचं सरकार भ्रष्टाचार मुक्त आहे. तुमच्या सरकारमध्येच भ्रष्टाचारी मंत्री आहे. काय देवेंद्र फडणवीस, काय एकनाथजी शिंदे, काय अजितदादा बोलतात. आपण इम्तियाज जलील साहेब माझ्याकडे मुद्दे घेऊन आलेले आहेत. हे मुद्दे असताना मी परिषदेचा विरोधी पक्षनेता आहे, म्हटलं मी त्या व्यासपीठावर तर हे मुद्दे मांडणार, परंतु निश्चित राज्य सरकार, राज्यपाल यांच्याकडे सुद्धा मंत्र्यांचे हे विषय मांडावे लागतील. कारण आत्ताच्या घडीला हे सगळं कशामुळे होतंय की राज्यच वर पडून घ्यायचं काम हे करताय. हे तुम्ही पैसे कमवा, तुम्ही शेती करा, इंडस्ट्री चालवा, उत्पन्न कमवा, पण तुम्ही कुठून करताय? जनतेच्या पैसा, राज्याचा पैसा उरबाडून उरबाडून खाण्याचं काम या मंत्र्यांचं चालू आहे. आणि म्हणून इम्तियाज जलील यांनी जे पेपर्स दिलेले आहेत, हे पेपर्सच्या माध्यमातून मला वाटतं वैधानिक पद्धतीनं सुद्धा हा लढा लढावा लागेल आणि तो लढा त्यांनी जसे माझ्याकडे पेपर दिले, मी निश्चित त्यांच्या या लढाईला मी सुद्धा त्यांच्यासोबत आहे. एवढं मी
राज्यपालांना भेटणार आहात तुम्ही दोघांनी?
बोलेल. मी राज्यपालांकडे निश्चित जाऊ या विषय घेऊन, कारण अशा पद्धतीनं आता समजा महसूल राज्याचं उत्पन्न कमी आहे म्हणतो आपण, मग याच्यावर हे कर लागतो जनतेवर, ते कर लावतोय तुम्ही जनतेवर, तुम्ही उत्पन्न तर कमी करताय, व्हॅल्युएशन कमी करताय. तुमचे महसूलचे अधिकारी झोपलेले का? महसूल मंत्री पण झोपलेले का नुसते? का फक्त पार्टीचं काम करतात? राज्याचा महसूल वाढवला पाहिजे बघितलं पाहिजे का कमी केला पाहिजे बघितलं पाहिजे?
शिरसाटांच्या भ्रष्टाचाराविरोधात ही म्हणजे आघाडी म्हणा लढण्यासाठी लढण्यासाठी.
ते त्यांच्या पद्धतीने लढतात, मी माझ्या पद्धतीने लढतो. त्याच्यामुळे याला फार आघाडी करायची जिथं गरज आहे तिथं करायला काहीच हरकत नाही. कारण हा लढा भ्रष्टाचाराविरुद्ध आहे. हा लढा जी मस्ती आहे ना, मस्ती, राजकीय मस्ती त्याच्या विरोधात. हे श्रीमंत लोक अनेक आहेत, अनेक आहे, परंतु कसं असतं, उथळ पाण्याला खळखळाट फार आपल्याकडे अशी म्हण आहे.
खरं.
तसे संजय शिरसाटांचं उथळ पाणी आहे आणि त्याला खळखळाट फार आहे.
बरं, एक गाडीचा आता विषय निघाला, असा आरोप तुम्ही पण काही केला होता की स्वतःची गाडी कोणाच्या तरी नावावर येणार, तुम्हालाही माहिती आहे.
त्यांच्याकडे चार पाच गाड्या आहेत, सगळ्या गाड्यांचं व्हॅल्युएशन तीन कोटी रुपये, बरं का?
अच्छा.
तीन कोटी रुपयाची, तीन कोटी असतात आहे त्या गाड्या तीन कोटीच्याच आहे.
असं दाखवत आहे.
एक गाडी दुकान आली, आता इम्तियाजीकडे दुसरी माहिती, माझ्याकडे एक भोंडवे नावाचा आमचा बजाज नगरचा म्हणजे त्याच्या नावावरती गाडी आहे. मग भोंडवेची गाडी यांनी का वापरावी? माझ्याकडे जी माहिती भोंडवे, आता त्यांनी एक ग्रुप त्याची गाडी आहे. सगळे म्हणजे म्हणजे काही दिवसांना कुत्र्यांना सुद्धा त्यांच्या त्या गाड्या लागणार.
हे
एक एक सेकंड, एक सेकंड. हे जे मी गाडीच्या संदर्भात आपण जे प्रश्न विचारलेले आहे, मी आपल्याला गाडीचा नंबर पण दिलेला आहे आणि गाडीच्या हे फोटोग्राफ आहे.
हो,
या गाडीच्या फोटोग्राफवर आपल्याला माहित असेल की एम लिहिलेला आहे, म्हणजे ही गाडी एम एच सोळा, म्हणजे एम कुणाला लिहिता येतं?
पाहून आलोय ते गाडी.
जे मंत्री आहे. आता या माणसाच्या नावावर गाडी असेल आणि शिरसाट साहेबांची हे गाडी नसेल तर या माणसावर immediate F I R register करायला पाहिजे, कारण ते लोकांची दिशाभूल करून आपल्याला मंत्री दाखवून हे गाडीमध्ये
बरोबर.
हे गाडीमध्ये फिरत आहे. ही गाडी अडीच कोटी रुपयाची आहे. ते दुबईहून आणण्यासाठी tax almost two hundred percent लागतं.
दुबई का आणली असा भारतात ती गाडी भेटत नाही.
आता काय आहे हे की जेव्हा पैसा जास्त होतो ना तर
दुबई दुबईहून गाडी याच्यासाठी आणतात, दुबईला स्वस्त आहे गाडी, ऑर्डर द्यावी लागते दुबईला. लेफ्ट हँड ड्राईव्ह त्याची ऑर्डर आधी द्यावी लागते. स्वस्त आहे पण त्याचा टू हंड्रेड पर्सेंट टॅक्स भरावा लागतो. तशीच आणली तर सहा महिन्यात वापस पडतात.
तुम्ही सांगत होता दुबईला.
नाही नाही हे हे जे आहे ना हे कुणाच्या नावावर गाडी आहे आणि हे कुठे थांबलेली आहे, हे मंत्रालयाच्या बंगल्याच्या समोर थांबलेली गाडी उभी आहे, ते आपण बॅकग्राऊंड मध्ये बघू बघू शकता. कुणाच्या नावावर आहे आणि ते मंत्री असेल तर काही नाही, दुसऱ्यांच्या नावावर गाडी घ्यायचं, त्याच्यावर मंत्रीचा स्टिकर लावायचं आणि हे सगळे उद्योग धंदे सुरू आहे अशा प्रकारचे. गाड्यांचं जे व्हॅल्युएशन केलेलं आहे, मी अंबादास दानवे साहेबांनी सांगितलं तीन कोटी रुपयाचं व्हॅल्युएशन त्यांनी सांगितलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे ते व्हॅल्युएशन त्याचं खूप जास्त होते. एक गाडीच्या बाबतीत आपण बोलतो अडीच कोटी रुपयाचे आणि दुसरे जे गाड्या आहे त्याच्या एक एक गाडी जे आहे दीड दीड कोटी रुपयाची गाडी आहे त्यांच्याकडे.
Thank you.
Thank you.
संघर्षासाठी आवाज बरोबर आहे ना?
चलो.
हो दादा, फोटो काढू दादा.
गाड़ी का मतलब है ये मैं अभी सब गाड़ी के ऑर्डर लेटर देता है कि जितने जितने यहाँ लिखे गाड़ी जिसके नाम पे गाड़ी
हं?
बूम आणतो.
है, किसके
हं? हा हा
आता पण होती ती गाडी सोबत.
ये गाड़ी
हं?
नाही नाही, ही सोळा
डिस्कवरी गाड़ी डिस्कवरी गाड़ी कितने की आती है? करोड़ के ऊपर की गाड़ी होती है। ये ऐलान ये ऐलान चलिए राइट, चलो, thank you.
श्रीमंत आपल्या श्रीमंतीला तुम्ही हे करता. दादा, तुम्ही मुंबईला.